नमस्कार मित्रो हो मित्रो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे मित्रो हो, चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी वृद्ध अपंग निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मानधन जे दिलं जातं ते मानधन त्यांना वेळेवरती मिळत नाही, त्या त्या महिन्यामध्ये दिलं जात नाही, या संदर्भात प्रश्न विचारलेला होता. या प्रश्नाचे उत्तर देताना माहिती दिलेली आहे राज्याचे विशेष सहाय्य मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी की राज्यातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती मानधन मिळावं, त्या त्या महिन्यामध्ये त्यांना मानधन मिळावं, त्यासाठी राज्य सरकारने मित्रो आता निर्णय घेतलेला आहे की संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना त्यांचं जे मानधन 1500 रुपये आहे ते त्या त्या महिन्यामध्ये त्यांना मिळावं, यासाठी पोस्टाद्वारे त्यांच्या घरपोच ते मानधन दिलं जाणार आहे. अशा प्रकारची माहिती चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. तर मित्रो, आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं जे महिन्याला 1500 रुपये मानधन आहे ते त्या त्या महिन्यामध्ये त्यांना मिळण्यासाठी पोस्टाद्वारे घरपोच त्यांना दिलं जाणार आहे. आता मित्रो, या संदर्भात राज्य शासनाकडून एक परिपत्रक जारी केलं जाईल, शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल. मित्रो, या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्याचबरोबर मित्रो, मानधनात वाढ करावी अशा प्रकारची मागणी देखील विरोधी पक्षातर्फे करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात देखील काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, आपण जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, ही महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.